नाही कसे म्हणजे नॅचरल घेतले तुम्ही सगळे कॅन्डिडेट विंडिडेट घेतले झाले का? हा, इकडे समोर बघा, मोबाईल काढा बरं, मोबाईल काढा, स्माईल इकडं, ओके.
नाकाडे आणि गोल्हार परिवार आज लग्न शुभ सोहळा 22 तारखेला <clears throat> काश्मीरवर हल्ला झाला. आपलं सैनिक भारताचं <clears throat> झाल्यामुळं मी त्यांना सर्वांना यापन करतो आणि रात्री 1:30 वाजता आपल्या सैन्याने पाकिस्तानला प्रत्युत्तर एकदम जसून तसंच दिलं, त्याच्याबद्दल <clears throat> आपल्या सैन्याचं अभिनंदन करतो आणि मोदी साहेबाचा अभिषेक आम्ही केला, त्याच्यामुळे त्यांच्या बी <clears throat> वर्षाचा मोदी साहेबांना पूर्ण पाठिंबा आहे. जय Maharashtra, जय मोदी साहेबांनी.
नवीन विवाहबद्ध होते हे मोदी साहेबांचा दुग्धाभिषेक या ठिकाणी करणार आहे. जो कालचा एअर स्ट्राईक झालेला आहे, ज्यांनी आमच्या कपाळाचं कुंकू पुसलं त्यांच्यावरती फार वाईट वेळ येईल असं देशाचे पंतप्रधान म्हणाले होते. त्याप्रमाणे काल रात्री 1 वाजल्यापासून हा एअर स्ट्राईक चालू झालेला आहे. आणि प्रसंगी मला वाटतं आपण सर्वजण मिळून भारतीय लोक, सर्वच्या सर्व लोक आज देशाच्या पंतप्रधानांच्या बरोबर आहेत. आणि मला असं वाटतं की ह्या पाकिस्तानची एकदाची कायमचीच खुमखुमी मिटवली पाहिजे. हे लोक टिचभर लोक आहेत, यांच्याकडं खायला पिठाला सुद्धा हे रांगेत उभा राहतात. मुलखाचं कर्ज शेजारच्या राष्ट्रांचं झालेलं आहे, परंतु कुरापती मात्र बंद होत नाहीत. आत्ताच मी टीव्हीवरती पाहिलं, असद मजहर काय नावाचा जो अतिरेकी होता त्याचं संपूर्ण कुटुंब नेस्तनाबूत आपल्या इथल्या सर्व हवाई दलानं केलेलं आहे. आणि पुढं सुद्धा मला वाटतं हे कराचीपर्यंत जावं आणि एकदाचं यांचं सगळंच मिटून टाकावं अशा प्रकारची आशा. आणि या नवदंपत्याचं मी विशेष अभिनंदन करेन. दुग्धाभिषेक या ठिकाणी करतायत त्याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन आणि त्यांचं वैवाहिक जीवन सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावं अशी आपल्या सर्वांच्या वतीनं प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.